राम राम शेतकरी मित्रांनो, आपण हळद पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहेत आणि बघा आता जे हळदीमध्ये करप्या नावाचा रोग असतो तर तो रोग हा कशा प्रकारे ओळखायचा किंवा त्याची लक्षणं सांगणार आहे. तर बघा आता हे जे पान असते सुरुवातीला बघा हळदीचं, तर ह्याच्यामध्ये तांबडे आणि तपकिरी रंगाचे बारीक बारीक ठिपके असतात सुरुवातीला आणि ते जसे जसे वाढत जाते तसं हे जर जास्त वाढत गेलं तर पूर्ण जे पान आहे बघा हे पूर्ण पान असं करपत जाते आणि काय करते मग जे काय अन्नद्रव्य तयार करायची जी क्षमता असते ह्याची पिकाची किंवा झाडाची, तर ती काय होते ना थांबते आणि त्याच्यामुळे मग जी खालची फणी ना म्हणजे शेंगाची वाढ वगैरे तर ती होत नसते. त्याच्यामुळे या करप्याला आपल्याला काय करायचं, वेळीच याची फवारणी म्हणजे बंदोबस्त करता आला पाहिजे. थोडा दिसू लागला शेतामध्ये करप्या की याची चांगल्या प्रकारे जे बुरशीनाशक आहेत मार्केटमध्ये ते चांगलं बुरशीनाशक आणायचं आणि ह्याची फवारणी घ्यायची आणि वेळीच याचा बंदोबस्त करायचा. तर अशा प्रकारे तुम्हाला याचा म्हणजे फायदा होईल आणि उत्पादनामध्ये भर पडेल. धन्यवाद.